काय व, आज जसं काही मला काही कामं सुचूनच नाही राहिले आणि काही गमूनही नाही राहिलं. कसं हुरहुर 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 लागू राहिलं माया मनाले. ते म्हणतात ना वैरण्याची तर ते म्हणजे ते अशा माया मनात अनेक अनेक विचार येऊन राहिले. आणि माझ्या आईची भली याद येऊन राहिली बाई मले. रात्री स्वप्नात मला माझी आई दिसे, रातभर माझी आई दिसली मला. काय मी हाशीच फक्त हाशीच, काही बोले नाही आणि काही नाही. काय हो माय बाई, लय दिवस झाले ना बाई फोन नाही आला रमेशचा, माझ्या भावाचा. नाही तर करते रमेश फोन मला समजा. आता करतोच म्हणते दोन तीन दिवस आड, दोन तीन दिवस आड असा फोन करतच राहते. पण आता लय दिवस फोन नाही आला. आणि मी बी काही केला नाही बाई. वावरात घरातलं वावरातलं घरातलं बाई काय हो, माया बी काही ध्यानातच नाही आलं. हं, बाई हे दोन दिवस झाले कुत्रेही भलं लढून राहिलं बाई. काय हो माय बाई, नाही बाई माईले फोन करतोच मी. ते सोन्याचे बाबा आले की पहिले फोन लावतो माझ्या आईले. काही गमूनच नाही राहिलं ना मला.
सुनीता, हे सुनीता, सुनीता, अरे कुठं गेली रा बाबा हे बाई?
अरे सुनीता, तू इकडे बसेल काय? मी तुला तिकडेच पाहून राहिलो होतो.
अं, हो सोन्याचे बाबा, मी इकडेच बसेल आहो. अं, बरं झालं तुम्ही आले. मी म्हणत होती फोन लावा ना हो, लावा ना रमेशले फोन लावा ना. अं, लय दिवस झाले त्याचा फोनच नाही आला. काही आज जसं काही मला गमूनच नाही राहिलं. काय तर कसं लावा बरं फोन.
अवा मी तुला म्हणतच होतो की चाल बरं, कर बरं तयारी, आपण अं, येऊ जाऊन ती आईच्या घरून.
माया आईच्या घरी? माया आईच्या घरी असं अचानक कसं काय? काहून काय झालं असं अचानक कसं काय म्हणून राहिले तुम्ही माझ्या आईच्या घरी जायचं? काही तब्येत गिब्येत बरोबर नाही का कोणाची?
नाही नाही, अं, म्हणजे असं काही नाही आहे. अं, म्हटलं चाल येऊ जाऊन आता, तुला जशी याद येऊन राहिली ती आईची, अन जसं तू आता म्हणत होती त्या भावाला फोन लावायचं, तर फोन लावल्यापेक्षा तू भेटच घेऊन ये असं म्हणत होतो मी.
अं, हो पण आता असं अचानक कसं काय जाता? अं, जाऊ ना आता एखाद्या वेळेस. आता नवरात्र आहे आहे आता आता कसं काय म्हणतात जाता? अं, जाऊ मग कधी.
अं, नाही आताच जाऊ जाऊ, कर तू तयारी कर. काय लय दूर थोडी नाही ते आईचं गाव. अं, कर कर तयारी कर, आजच्या आज वापस येणं झालं पाहिजे आपलं.
पण एवढं अर्जंट काय आहे सोन्याचे बाबा? तुम्ही काही लपून राहिले का मायापासून? अं, एवढं अर्जंट तुम्ही कसं काय म्हणू राहिले? आणि स्वयंपाक राहिला, मामाजी उपाशी राहतील मग मामाजीचं कसं?
अं, स्वयंपाकाचं काय आहे व, जाऊ दे. अं, बाबा तिकडे जेवतील श्यामच्या घरी एक दिवस. चाल कर तू, कर कर लवकर, नेस साडी नेस लवकर चाल.
पण अं, ते मंदा कायची करते मामाजीचं? अजून मामाजी उपाशी राहतील. थांबा, मला मामाजीसाठी भाकर टाकू द्या, मग जाऊ आपण.
अहो नाही नाही, लय टाईम होऊन जाईन मग. आताच पाहिना किती टाईम झाला. अं, कर लवकर कर. मी मी बोलतो बाबासोबत, बाबाला सांगतो की आजच्या दिवस तुम्ही श्यामच्या घरी राहा.
अ, मामाजी तर जेवतीन तिकडे, पण सोन्या सोन्याला थोडी काही जेव घालीन ती म्हणता, या दोघं दोघं थोडी करीन ते. अं, सोन्या शाळेत जायला आहे, अजून येईन तो घरी. अं, राहू दे राहू दे, आज जाऊच नाही आपण, जाऊ मग एखाद्या वेळेस कधीतरी.
नाही नाही, मी सांगतो बरोबर श्यामले, श्याम पाहते बरोबर, दोघांनी पाहते. तू कर लवकर कर तयारी, आपल्याला जा लागते.
अरे बाई, असं अचानक कसे काय सोन्याचे बाबा माझ्या आईच्या घरी जायचं म्हणून राहिले आणि ते एवढा घाईघाईत अं, मामाजीचे स्वयंपाक राहिला, सोन्याई शाळेत गेला, अं, काय माहीत काही काही झालं असेल काय, काही तब्येत गिब्येत खराब असेल का माझ्या आईची, नाही तर माझ्या बाबाची, मला काही सांगून बी नाही राहिले. काय माहीत माझ्या भावाला फोन लावू का नाही तर? फोन तर नाही आहे मायापाशी, फोन तर त्याच्यापाशी आहे. ते कशाचे फोन देत मला आता लावायले. चाल बाई जाऊ दे, आता म्हणतात तर जाऊनच येतो, घेऊनच येतो माझ्या आई बाबाची भेट.
बाबा बाबा अं, बाबा मी अं, जातो बरं सुनीताच्या आईच्या घरी चाललो मी. अं, सुनीताच्या आईची तब्येत जरा बिघडली बाबा, आयसीयूत भरती येते, तर जातो मग सुनीता मी. हा. अरे बापा रे, अं, इनबाईची इनबाईची तब्येत का रे मनोहर? अं, काय झालं बाबा इनबाईले? आयसीयू आयसीयूत भरती बाबा, आयसीयूत. अरे बापा रे, अं, कसं का बापा अचानक झालं? हा बाबा, ते आता ते जसं तरी प्रॉब्लेम आहे बीपीचा, ते असं असं अटॅक सारखं अटॅक सारखं झालं देईल. आता कसं सुनीताला काही सांगितलं नाही म्या, अजून तुला टेन्शन येईन म्हटलं. रमेशचा फोन आलता मला माया सायाचा, बाप्पू म्हणे बाईले काही सांगू नका, चालले या म्हणे तुम्ही, म्हणून म्हटलं जातो बाबा मी, आम्ही आता अर्जंट निघतो आम्ही. ते कसं स्वयंपाक राहिला तिचा, तर मग तुम्ही जाता का मग श्यामच्या घरी? श्यामच्या घरी बसा मग तुम्ही. सोन्या येईन शाळेतून तर सोन्याली मग पाहिजा की म्हणजे कसं कुलूप गिलूप नाही लावत मी, घर उघडच राहीन, पण जसं जेवण जेवण करायला जा म्हटलं श्यामच्या घरी, तसं मी सांगतो श्यामले फोन करतो मी, तो ऑफिसला जायला फोन करतो मी त्याले, मग सांगून दे म्हणतो त्या बायकोले स्वयंपाक करायचा बाबाचा. हा काही घोर नाही, काही घोर नाही मनोहर, मी तर म्हणतो रायाचं काम पडलं तर राहून जातो. हा तेवढंच त्या रमेशले सहारा होईन तुया. काही घोर नको करू तू इकडे, टेन्शन नको घेऊ तू इकडे, काही काळजी नको करू तू. मी हाव हाव मी इकडे नाही दिलं ना मंदानं तरी मला शांत आणून देते. हा शांत देते आणून मला, तू नको घेऊ टेन्शन. आमच्या आजी नात्याचं आम्ही आमचं बरोबर भागवतो. तू बापा तिथं राहायचो कसं, तब्येतचं काम आहे. हा एकला आहे तो रमेश, कोण पाहिन बापा तिकडे. तर राहायचं काम पडलं तर राहून जाजो, नाही तर म्हणे की आला आला गेला गेला, शोभत नाही बाबू आपल्याला, मोठा जवळ आहेस तू. हा जाय तू जाय, घेऊन जाय सुनबाईला घेऊन जाय.
अं, हो तेच म्हटलं मग बाबा, श्यामच्या घरी म, नाही शांताबाईच्या घरी गेल्यापेक्षा कसं श्यामच्या घरी चालले दादा. अं, ते बरोबर नाही दिसत ना बाबा, घरची सून असल्यावर दुसऱ्याला त्रास देणं. नसली तर मग गोष्ट अलग आहे. मी सांगतो श्यामले फोन करून, काही एक दिवस करणार नाही का भाकर त्याची बायको.
अरे बापरे, अरे बाप रे, अरे बाप रे बाप रे, प्रियंकाचा स्टेटस, प्रियंकाचा स्टेटस, ड्रेसवर ड्रेसवर प्रियंका माझी भाऊजी ड्रेस घालते. बापरे, मी आता आता कॉल करते मी आईला. आई आई माझी आई घरी नाही आहे का? का माझी आई डोळ्या चष्मा लावला का? चष्मा ऑलरेडी लागलेला असेल म्हणा माझ्या आईला, पण हा कोणता चष्मा लावला तुम्ही? हां की सुनांना ड्रेस घालायला तिने एवढी मोकळीक दिली, हं? इतकी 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 म्हणजे माजली काही की ड्रेस घालते, इतकी मज्जा आली काही. आता आता कॉल करते मी आईला.
ए मम्मा, ए मम्मा, काय झालं ग मम्मा, काय झालं?
अगं अगं तनू काही नाही झालं. अगं तनू तुझी प्रियंका मामी ड्रेस घालते म्हटलं ड्रेस. आणि आजी आजी काय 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 गप्प बसते का आजी? हं? बापरे, म्हणजे काय की नाव आहे की नाही आमच्या घराण्याचं की बापरे सुनवारा ड्रेस घालायला लागला म्हणजे झालं. ते माझ्या बापाची इज्जत आहे की नाही? माझ्या बापाची इज्जत किती म्हटलं आम्ही ठेवली म्हटलं, हे काय ड्रेस घालून माझ्या बापाची इज्जत गमावणार आहे का ही? हां त्या मोठीनं घातली नाही कधी? नाही नाही मोठीनं कधीच घातली नाही, मोठीने हिंमतच नाही केली. आता ही घालीन तर मग ती पण चटकीन घालायला. नाही नाही हिला आताच खोड मोडायला पाहिजे. थांब मी आजीला कॉल करते आणि चांगला हिला खडसवायला लावते. बहुतेक आजी घरी नाही आहे वाटते बेटा तनू, आजी घरीच नाही आहे वाटते, म्हणून तेवढी माजली ही प्रियंकी, नाही तिची काय हिंमत ड्रेस घालायची.
मम्मा जाऊ दे ना ग मम्मा, काय होते घातला तर? तू तर घालते ग मम्मा, मग मामीने घातला तर काय होते?
ए तनू तू गप्प बस बेटा, लेकराने लेकरासारखंच राहिलं पाहिजे. तू नको मधांच्या मोठ्यांच्या मधामधात बोलत जाऊ बरं. मी लावते आजीला फोन आणि सांगते आजीला, चांगले कान भरते आजीचे, चांगले खडसायला पाहिजे हिला. हॅलो हॅलो, हां बोल बाई मंदा. हॅलो मम्मी, हॅलो. अगं मम्मी काय हॅलो हॅलो करत आहे, काय करत आहेस तू आता? बाई फोन आला तर हॅलोच म्हणा लागते ना माय, काय म्हणू मग, काय करू मी? बसे लाव बोल ना, काय म्हणतो? झाला ते स्वयंपाक पाणी झाला? हो हो झाला माझा स्वयंपाक झाला. आणि तू तू स्वयंपाक केला असेल, सुनांच्या पुढे पुढे केला असेल तू. त्यांच्या सुना दोन महाराण्या त्या काय करून राहिले? हां मोठं त्यांना राजवैभव आला ग मम्मी. हां मोठं त्यांना काम सांगत त्यांना, जरा जरा कामात जरा त्यांना कर लांबू जरा, तू त्यांच्या पुढे पुढे करते का? सुनांना काय नुसतं सुख भोगायला लावते का? बापाच्या घरी की पाहिलं नाही सुख भोगून राहिल्या मोठे. अं, जाऊ दे ना कामं करून निजले त्या. अं, बोल ना काय म्हणतो ती बाई? निजल्या? बापरे साडेबारालाच निजल्या काय? काय मम्मी खरं तू लाडून ठेवल्या का सुनांना? रोज त्यांना असं हे करत जा ना, दिवसभर कामात ठेवत जा त्यांना. आणि का गं मम्मी ती प्रियंका ड्रेस घालून राहिली का? मी तिचा स्टेटस पाहिला आता, फोटो टाकली तिने ड्रेसवर, ती ड्रेस कधीपासून घालायला लागली मम्मी? अं, बाई म्हणता तिने घातला बाई ड्रेस घातला. अ तिने फोटो टाकले का बोलगे? सांग हो, तिने फोटो टाकले आहे ना, तर येऊ दे आता त्या गोपालले, सांगतो त्या बायकोचं नाव त्याले. हां फोटो टाकले ड्रेस घालून, लहान मजा आली ही प्रियंका. तिने म्हटलं ना ड्रेस घालू नको म्हणून, घातला घातला आपल्या गावात हिंडली आणि फोटो टाकले.
हो मग अगं ते स्टेटस टाकलं मम्मी, स्टेटस नाही तुला तुम्ही सगळ्यांना दिसते स्टेटस तिचं, तुझी पूर्ण इज्जत गेली मम्मी. आता किती लोक स्टेटस पाहतात तिचं, बाप रे बाप किती हिंमत तिची, तुला माहिती नाही का आपला मंदारी आपलं स्टेटस पाहतात, आपली नजर आपलं स्टेटस पाहते म्हणून. हां किती हिंमत तिची, ती ड्रेस घालून मोबाईलवरती फोटो टाकले मम्मी, आणि तू सांगते पूर्ण गावात हिंडली, आणि तू काय केलं गं, तू काय केलं, तू गप्प बसली का, तू काहीच नाही बोलली का तिला? का गं मम्मी तुला काही अजिबात आवडत नव्हतं गं? हां आम्ही थोडंसं हे केलं तू आम्हाला ओरडत होती, आता बोल ना सुनांना, बोल ना सुनांना, सुनांपुढे का बोलती बंद झाली का तुझी? अहो नाही व माई मंदा, मी बोलती गेली तिने बंद नाही झाली बाई, मी तिले कल्ला केला मंदा, कल्ला केला मी तिले, आता घालणार नाही ती, छाया म्हणे समजून सांगतो म्हणजे तिला आई घालणार नाही ती आता. आणि तिने फोटो टाकायचं म्हणून टाकलं तिने फोटो, आणि तिला सांगते मी ते फोटो डिलीट कर म्हणतो त्या फोना फोनातले लोक पाहतात ना बाई, फोटो चांगला लागते काय काय म्हणतील बाई लोक, तिला सांगतो मी आता. बाकी कसं काय बाई? हां पाहुणे गेले का ड्युटीवर गेले पाहुणे? हो गेला तो ड्युटीवर गेला तो, त्याचं काय रोज ड्युटी जाते घरी येते एवढंच काम आहे त्याला. तू पण तेवढं कर मम्मी, हं अजिबात ड्रेस घातला नाही पाहिजे तिने. आता येतेच ना मी, थांब ना आता येतेच दिवाळीला, किती दिवस आले आता, महिना लागतो दिवाळीला, आता आली की पाहते ती सोय मी. हे पा मम्मी तिला जाऊ नको देऊ काय, मी आल्याशिवाय प्रियंका अजिबात गेली नाही पाहिजे म्हटलं त्या मायच्या घरी. हां छाया कशी माझी वाट पाहते तशी प्रियंकाने पण वाट पाहिलीच पाहिजे. पहिले ननदची दिवाळी असते नंतर भावजायांची, तुला पहिलेच सांगते मी, लावून नको ठुसून ना फालतूचं. आणि ड्रेस घालायची सोय मोडून टाक तिची. आता जर का ड्रेस घातला नाही तर मग ती शेवटपर्यंत ड्रेसच घालणार म्हटलं. आता ड्रेस घातला उद्या तुला घराबाहेर काढेल ती. मग मम्मी तर काय एवढं नको तू ढील देऊ बरं मम्मी. अव हाव ना बाई व हाव, नाही देत मी ढील तिले, मी तिला कल्ला केला ना मंदा, तिला कल्ला केला म्या, अजून सांगतो मी तिले, अजून करतो कल्ला. अगं मम्मी मध्ये मध्ये फोन येत आहे, थांब जरा मी तुला थोडा वेळ लावते. ते श्यामचा फोन आहे, काय माहित काय म्हणते तर. हा पण श्याम नाही का मदरच फोन करते, घरी असला की बोलत नाही, मग ते ऑफिसमध्ये गेला की फोन करते मला बावळट कुणीकडचा. थांब लावते मी तुला दहा मिनिटात, का रिटर्न कॉल लावते मी तुला. हां बोल काय म्हणत होता? हां काय? अरे का पागल बिगल झाला काय तू? माझा स्वयंपाक झालेला आहे ऑलरेडी, आम्ही जेवलो आणि आराम करताय, आम्ही रेस्ट करताय ना. ही बघ श्याम, मला डोकं दुखू नको तू. हां त्या बुड्याला तिकडे तू कुठे पण हे कर, ॲडजस्ट कर तू, नाहीतर तू घरी ये आणि त्याला हॉटेलमध्ये घेऊन जा, माझं रिकाम पण नाही आहे. कुठे चालली सुनीता? अच्छा त्याची तब्येत खराब आहे का? मग मी काय करू? आई पण सोबत घेऊन जा मला सासऱ्याला. मोठे सासरा सासरा करत तुझी भाऊजाई तर माझा सासरा आम्ही वागवते, मी वागवते, मी काही करणार नाही त्या बाबांचं पहिले सांगते मी. ते बुड्याला आणू नको इथेच आहे आम्हा, खूप खोकलते.
मम्मी आजोबा येत आहे का आपल्या घरी? मम्मी येऊ दे ना ग, मम्मी येऊ दे ना, काय होते ग मम्मी?
तू गप्पा बस गा तन्वी, तुला काय करते? नाही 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 श्याम नाही, तुला नाही म्हटलं ना मी, त्या बुड्याला इथे आणू नको, तू बुडा खूप चबरा आहे. इथं पाहते तिकडे सांगते मग मोठ्या सुनीला, त्यांच्या साईडनी बोलते तो. जाणार ना मोठ्या पोरांमध्ये पोरांमध्ये आता कशाला म्हणा मला मला हे करतो म्हणा, मोठं सांगते माझी लहान सून अशी आहे तशी आहे, पडलं माझ्यासोबत का मग? अड नारायण धरी गाढवाचे पायरी म्हण काय खोटी आहे काय? मोठ्याशी काम पडते म्हटलं. नाही पण मी वागवत नाही त्याला दोन तीन दिवस, नाही नाही तिकडे ॲडजस्ट कर त्याला कुठे पण. बापरे आता बुडा इथे येते काय? हां ते सुनीता झाली तिच्या मायच्या घरी, तिची माय बिमार आहे म्हणे, मोठी बिमार आहे. काय मी का घाबरली तिच्या मायले. आता ही बुडगं मायाच भोवती आहे, त्याची भाकर थापा आणि भाजी करायची, पोळी खात नाही बुडं, ते भाकरच पाहिजे. पोळी बात्ते म्हणते माझ्या पोटाले, बात्ते म्हणते, भेटलीच नाही मागले कधी पोळी, काय बादणार नाही म्हणा. काय बापा देवा, खरं टेन्शन आहे बापा. नाही पण मी वागवती पण त्याला इथे खूप खोकलते बापा तो, तर रिटर्न उडते माझ्या अंगावर. नको नको लहान पोरगी आहे मला. ते ते सोन्या पण आहे, बापरे सोन्या पण आहे, बापरे मी दोन जणांचा स्वयंपाक वाढला, माझ्याने होत नाही बरं दोन जणांचा स्वयंपाक ती दोन तीन दिवस. असं करते मी चालली जाते माझ्या आईच्या घरी. नाही म्हणा काय करतो कर म्हणा.